विद्यार्थिनी मैत्रिणींनो, व्यवहारामध्ये आपल्याला 2-3 अवस्थेतील वस्तूंची मोजमापं करावी लागतात. उदाहरणार्थ कधी अंतर मोजावं लागतं, कधी एखाद्या वस्तूचं वस्तुमान मोजावं लागतं, तर कधी आपल्याला द्रव वस्तू या द्रव वस्तूंचं मोजमाप करावं लागतं. कधी आपल्याला अतिशय ही मोजमापे करताना कधी दोन गावातलं अंतर मोजावं लागतं, त्यावेळेला आपल्याला किंवा कधी आपल्या वहीमध्ये छोट्या छोट्या आकृत्या आपल्याला काढाव्या लागतात. तर आपण काय करतो, आपल्याला सोयीस्कर असं साधन आपण निवडत असतो. दोन गावातलं अंतर जेव्हा मोजायचं असतं आपल्याला, तेव्हा आपल्याला आपली कंपास पेटीमधली पट्टी किंवा मीटर पट्टी घेऊन चालणार नाही. त्यासाठी आपल्याला एक 100 फुटी मोठा टेप हे साधन निवडावं लागतं. वहीमध्ये जेव्हा आपल्याला आकृत्या काढायच्या असतात तेव्हा आपल्याजवळ असते ती कंपास पेटीमधली सेंटीमीटर 15 सेंटीमीटरची पट्टी, त्या पट्टीचा आपण वापर करतो. कधी कधी आपण बाजारात जातो, तिथं कांदे बटाटे अशा वस्तू विकत घेतो आणि तिथं गेल्यानंतर आपण पाहतो, काय म्हणतो आपण, पावशेर द्या, अर्धा किलो द्या, 1 किलो द्या, 2 किलो द्या. तर बाजारामध्ये या वस्तू विकणाऱ्याकडं ती वजन मापं असतात. त्याच्यानंतर आपण जर गेलो सोनाराच्या दुकानामध्ये, तर सोनाराच्या दुकानामध्ये अतिशय छोटी छोटी मापे असतात. तर आणि त्याचं वजनही बिनचूक करावं लागतं, वजन मापही बिनचूक घ्यावी लागतात. आपण जर गेलो कारखान्यामध्ये, एखाद्या ऊसाच्या कारखान्यामध्ये, तर तिथं डायरेक्ट त्या ऊसाने भरलेल्या ट्रकचं वजन केलं जातं. तर सोयीस्कर ज्या ज्या त्या ठिकाणी सोयीस्कर अशी वजन मापं त्या त्या ठिकाणी वापरली जातात. आज आपण व्यवहारामध्ये आपण ज्या वस्तूंचं मोजमाप करतो, द्रव वस्तू, स्थायू वस्तू आणि अंतर याची जी मोजमाप आपण घेत असतो, तर ही तीन प्रकारची परिमाणं आपल्याला आज बघायचं आहे. त्या परिमाणांचं परस्पर रूपांतरण कसं करायचं तेही आपल्याला या फळ्यावर बघून किंवा आपण आज शिकणार आहोत. बघा, तीन प्रकारची परिमाण आहेत. एक लिटर, मीटर आणि ग्रॅम. अशा प्रकारे ही वस्तू मोजण्याची ही तीन परिमाण आहेत. जेव्हा आपल्याला दूध मोजायचं असेल, द्रव वस्तू मोजायची असतील, दूध असेल, तेल असेल, तर पेट्रोल पंपावर गेलो, काय म्हणतो आपण, 1 लिटर पेट्रोल द्या, 2 लिटर द्या, 3 लिटर द्या. द्रव वस्तू मोजण्याचं परिमाण म्हणजे लिटर. त्यानंतर 2 अंतर मोजायचं असेल, अंतर मोजण्याचं परिमाण आहे मीटर. आणि स्थायी वस्तू वस्तुमान मोजायचं असेल तर ग्रॅम हे परिमाण आपण वापरत असतो. तर या बाजूला मिली, सेंटी, डेसी, या बाजूला इकडे डेका, हेक्टो आणि किलो. या गोष्टी लक्षात राहाव्या. ही दशमान परिमाण त्यांचं परस्पर रूपांतरण आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने करता येतं, हे लक्षात राहावं म्हणून आपण फळ्यावरती हे कोष्टक दिले आहे. तर म्हणताना कसं म्हणताना अगोदर आपण म्हणू शकतो, हे आपलं अगदी पाठ झालं पाहिजे. Millilitre, centilitre, decilitre, litre, decalitre, hectolitre आणि किलोलिटर हे द्रव मापनाचे परिमाण. त्यानंतर मीटर हे परिमाण घेऊया आपण आता. Millimetre, centimetre, decimetre, decametre, hectometre आणि किलोमीटर. त्यानंतर आपण वस्तुमानाचं परिमाण घेऊया. ग्रॅम, वस्तुमान मोजण्याचं मिलीग्रॅम, सेंटीग्रॅम, डेसीग्रॅम आणि ग्रॅम, डेकाग्रॅम, हेक्टोग्रॅम आणि किलोग्रॅम. आता समजा यातलं एक परिमाण आपण निवडलं लिटर, या ठिकाणी मी लिहितो 5 लिटर, 5 लिटर. तर या 5 लिटरचे तुम्हाला मिलीलिटर करायचे. 5 लिटरचे बरोबर 5 लिटर बरोबर मिलीलिटर.
5 लिटरचे मिलीलिटर किती होतील? तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपण चाललोय उजवीकडं लिटर, 5 लिटर लिटर इथे 1, 2 आणि 3 घरं आपण या बाजूला 3 स्थळं आपण उजवीकडे जातोय. मग या 5 वरती 3 शून्य ठेवले, 5000 मिलीलिटर. त्यानंतर आपण घेतलं किलोलीटर, 2 किलोलीटर, 2 किलोलीटर किलो इथं आलं, त्याचे लिटर बनवायचे आपल्याला. आपण उजवीकडे जातोय, लक्षात ठेवायचं. उजवीकडे जाताना जितकी स्थळं आपण, जितकी घरं किंवा स्थळे आपण उजवीकडे जाऊ तेवढे शून्य त्या संख्येवरती ठेवायचे. 2 किलोलीटर इथे, मग 2 किलोलीटर 2 वर बरोबर त्याचे लिटर बनवायचे आहेत आपल्याला. किती स्थळं आपण इकडे आलो हे सोडून द्यायचे, किलोलीटर 2 इथे सोडून दिला, डेका हेक्टो आणि हे आलं लिटर. मग 3 घर 3 स्थळं म्हणून याच्यावरती 2 दोनावरती 1 2 आणि 3 हे झालं लिटर लिटर. त्यानंतर दुसरं परिमाण घेऊया आपण, हे सोडून दुसरं परिमाण घेतले आपण, ग्रॅम घेऊया. 5 किलोग्रॅम आहे, 5 किलोग्रॅम, 5 किलोग्रॅमचं रूपांतर आपल्याला 5 किलोग्रॅम बरोबर निवड बरोबर टिंबटिंब ग्रॅम केला. काय म्हटलं मी? 5 किलोग्रॅम. कुठं आलं हे किलोग्रॅम? 5 किलो इथे. आणि ग्रॅम कुठं आलं? या ठिकाणी. मग किती स्थळ आपण उजवीकडे जातोय? 1, 2 आणि 3. इथं सोडून दिले, हे 5 इथे, 5 किलो या स्थळावरती आहोत आपण, या रकान्यात आहोत आणि तिथून आपल्याला ग्रॅम पर्यंत जायचं आहे, कारण 5 किलोग्रॅमचे आपल्याला ग्रॅम बनवायचे आहे, रूपांतर 5 किलोग्रॅमचे ग्रॅम मध्ये करायचं आहे. मग आपण 1, 2 आणि 3 स्थळं आपण उजवीकडे जायचे, म्हणजे या पाचावरती जेवढी स्थळं जेवढी घरे आपण उजवीकडे जाऊ तेवढे शून्य त्यावरती ठेवायचे. पाचावर किती शून्य मग? 1, 2 आणि 3, हे 3 शून्य झालं. 5 किलोग्रॅम म्हणजे 5000 ग्रॅम.
आता आपण उजवीकडे जाताना शिकलोय, पण आता एक गोष्ट आली. समजा या ठिकाणी हे पुसून टाकतो मी आता, आणि मग थोडस लक्षात घ्या, 3.5 किलोग्रॅम, 3.5 किलोग्रॅम बरोबर टिंब टिंब ग्रॅम, ग्रॅम किलोग्रॅम. ती नीट लक्ष देऊन बघा, 3.5 किलोग्रॅम, या 3.5 किलोग्रॅमचं रूपांतरण आपल्याला ग्रॅममध्ये करायचंय. अशा वेळेला नीट लक्ष द्यायचे. आता कुठं आला आपण, कुठून किलोग्रॅम इथे 3.5 किलोग्रॅम आणि त्याचं रूपांतरण आपल्याला ग्रॅममध्ये करायचे. किती स्थळे आपण उजवीकडे सरकणार आहोत? किती स्थळे? 1, 2 आणि 3. नीट काळजीपूर्वक लक्षात घ्यायचे. आपण 3.5 किलोग्रॅम या स्थळावरती आहोत इथे, आणि त्याचं रूपांतरण आपल्याला ग्रॅममध्ये करायचे. म्हणजे आपण या किलोच्या किलोग्रॅमच्या स्थळापासून आपण ग्रॅम पर्यंत म्हणजे इथे 1, 2 आणि 3 स्थळ उजवीकडे सरकत आहोत. म्हणजेच आपल्याला, तुम्ही म्हणा मी याच्या अगोदर सांगितलं 3 शून्य द्यायचे, परंतु दशांश स्थळ जर असेल तर ते दशांश स्थळ जेवढी घरं आपण उजवीकडे सरकणार आहोत तेवढी घरं आपल्याला उजवीकडे सरकवायचे. मग 3.5 दशांश स्थळ इथे आणि किती घरं आपण इकडे सरकलो किलोपासून 1, 2 आणि 3. मग हे दशांश चिन्ह 3 स्थळ आपल्याला पलीकडे सरकवायचं म्हणजे उजवीकडे सरकवायचं. मग आता इथून निघालं की 5 होते ते दिले आणि उरलेले 2 शून्य. दशांश स्थळ इथं होतं, 3 स्थळ मी इकडे सरकलो इकडे इथं, आणि इकडे काय नाही म्हणून 0, आणि ते नाही दिलं तरी चालतं, म्हणजे हे नाही दिलं तरी चालेल. आपण आलो ना आपण 3 स्थळ इकडे, आता कळालं? ठीक आहे. पुढे आणखी एखादं उदाहरणार्थ आपण आणखी एखादं उदाहरण घेऊया. आपण आता मीटर घेऊया, अंतराचं परिमाण मीटर, मीटर घेऊया. मी म्हटलं 1.5 किंवा 75 घेऊया, 1.75 मीटर, 1.75 मीटर, आणि त्याचं रूपांतर करायचं आपल्याला मिलीमीटर मध्ये, बरोबर टिंब टिंब मिलीमीटर, मिलीमीटर.
नीट लक्ष द्या आता. 1.75 मीटर, मीटरचं स्थळ इथे आहे. आपण उजवीकडं मिलीमीटर इथे आलं म्हणजे उजवीकडे आपण 3 स्थळं सरकतोय. मीटर इथे किती? 1, 2 आणि 3. मीटरच्या घरावरून 3 घरं आपल्याला उजवीकडे जायचे. मग आहे ते दशांश स्थळ आपल्याला 3 घरं पलीकडे सरकवायचं आहे. आता दशांश चिन्हाच्या इकडे 2 स्थळं आहेत, राहिलं फक्त एक स्थळ द्यायचं आपल्याला. म्हणजे इथं 1 0 दिला आणि इकडे दशांश चिन्ह नाही दिलं तरी चालतं, ते असतंच. म्हणजे हे झालं 1750 मिलीमीटर. लक्षात आलं? परंतु आता आपण एकच बाजू शिकलोय, उजवीकडे जायची, डावीकडे येताना करायचं काय हेही आपण बघितलं पाहिजे. आपण डावीकडे येऊया आता. हे बघा इथं 5000 मिलीग्रॅम आहे, 5000 मिलीग्रॅम. या मिलीग्रॅमचं रूपांतर आपल्याला ग्रॅममध्ये करायचं आहे. मिलीग्रॅम कुठं आलं? मिलीग्रॅम या बाजूला इथे, आणि ग्रॅम कुठं आलं? या ठिकाणी. किती स्थळं आपण आता डावीकडे येणार आहोत? नीट लक्ष द्या. आता किती स्थळं? 1, 2 आणि 3. मग त्यावेळेला हे दशांश स्थळ नसल्यावर इथे असतं, मग याचा उपयोग करायचा आहे. नसल्यावर कोणत्याही संख्येमध्ये 35 इथं दशांश स्थळ दिलं तरी चालतं, इकडे अपूर्णांक काहीच नाही असं सुद्धा आपण लिहू शकतो. मग आता दशांश स्थळ इथे आहे, ते 3 घरं आता आपल्याला डावीकडे आणायचे. मग आणलं तर ते होईल 5 ग्रॅम, 5000 मिलीग्रॅम, त्याचं झालं 5 ग्रॅम. दुसरं जर घेतलं उदाहरणार्थ एखादा, आणखी बघूया. समजा सेंटीलिटर आहे, किती? 3.5 सेंटीलिटर. आणि त्याचं रूपांतर तुम्हाला किलोलिटरमध्ये किंवा लिटरमध्ये करायचे, बरोबर टिंब टिंब लिटर, सेंटीलिटर बरोबर टिंब टिंब लिटर. कुठं आलं आपण सेंटीलिटर? कुठे? या ठिकाणी. आता लिटर या ठिकाणी, म्हणजे सेंटीलिटर पासून हे सेंटीलिटर आपलं 3.5 सेंटीलिटर, आणि आपल्याला 2 स्थळं डावीकडे सरकायचं आहे. मग त्यावेळेला आपण काय करणार? हे दशांश चिन्ह आहे, ते दशांश चिन्ह 2 घरे कुठं सरकवणार आपण? डावीकडे. म्हणजे इथं होणार हे दशांश स्थळ 2 घरं इथं येईल, इथून इथे. हे बघा, हे 5 तसे दशांश स्थळ सरकलं पलीकडं, एक घर सरकलं, एक मनातला शून्य द्या, आणि आता काहीच नाही, पुढं काहीच नाही, म्हणून दशांश चिन्ह तुम्हाला द्यावं लागेल 0.035. या आलं उत्तर. ठीक आहे, राहिलेला भाग आपण पुढच्या पाठामध्ये बघूया.